नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. आज आपण महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, चिंच कोणत्या आजारावरचा उपाय आहे? तुमचे पर्याय आहेत एक ब्लड प्रेशर, दोन हृदयरोग, तीन शुगर, चार मूळव्याध. अचूक पर्याय आहे दोन हृदयरोग. प्रश्न क्रमांक दोन, उपाशीपोटी कोणते पान खाल्ल्याने डायबिटीस हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत एक पेरूचे पान, दोन केळीचे पान, तीन लिंबाचे पान, चार सीताफळाचे पान. अचूक पर्याय आहे तीन लिंबाचे पान. प्रश्न क्रमांक तीन, मानवाचा जन्म सर्वात पहिले कुठे झाला? तुमचे पर्याय आहेत एक आफ्रिका, दोन भारत, तीन अमेरिका, चार चायना. अचूक पर्याय आहे एक आफ्रिका. प्रश्न क्रमांक चार, रसगुल्ला ही कोणत्या राज्याची लोकप्रिय मिठाई आहे? तुमचे पर्याय आहेत एक महाराष्ट्र, दोन गुजरात, तीन राजस्थान, चार पश्चिम बंगाल. अचूक पर्याय आहे चार पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक पाच, सिमेंटचा शोध कोणत्या देशामध्ये लागला? तुमचे पर्याय आहेत एक चायना, दोन इंग्लंड, तीन भारत, चार जपान. अचूक पर्याय आहे दोन इंग्लंड. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक सहा, काळ्या रंगाचे बटाटे कोणत्या देशात आढळतात? तुमचे पर्याय आहेत एक ऑस्ट्रेलिया, दोन फ्रान्स, तीन अमेरिका, चार भारत.
अचूक पर्याय आहे तीन अमेरिका. प्रश्न क्रमांक सात. सर्वात अगोदर फळ उगवणारे झाड कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत एक आंबा, दोन द्राक्ष, तीन चिंच, चार अंजीर. अचूक पर्याय आहे चार अंजीर. प्रश्न क्रमांक आठ. जगातील कोणत्या देशामध्ये दिवस मावळत नाही? तुमचे पर्याय आहेत एक दक्षिण कोरिया, दोन नॉर्वे, तीन कुवेत, चार न्यूझीलंड. अचूक पर्याय आहे दोन नॉर्वे. प्रश्न क्रमांक नऊ. कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त पोलीस आहेत? तुमचे पर्याय आहेत एक अमेरिका, दोन भारत, तीन चायना, चार इंडोनेशिया. अचूक पर्याय आहे एक अमेरिका. प्रश्न क्रमांक दहा. कोणत्या देशात एकही साप आढळत नाही? तुमचे पर्याय आहेत एक भारत, दोन उत्तर अमेरिका, तीन थायलंड, चार न्यूझीलंड. अचूक पर्याय आहे चार न्यूझीलंड. प्रश्न क्रमांक अकरा. वजन कमी करण्यासाठी कोणते कडधान्य खाल्ले जाते? तुमचे पर्याय आहेत एक हरभरा, दोन मटकी, तीन मूग, चार वाटाणे. अचूक पर्याय आहे तीन मूग. प्रश्न क्रमांक बारा. कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त अभ्यास करतात? तुमचे पर्याय आहेत एक भारत, दोन कॅनडा, तीन इटली, चार जर्मनी.
अचूक पर्याय आहे दोन कॅनडा. प्रश्न क्रमांक तेरा. मनुष्य न झोपता किती दिवस जगू शकतो? तुमचे पर्याय आहेत एक बारा दिवस, दोन पंधरा दिवस, तीन दहा दिवस, चार आठ दिवस. अचूक पर्याय आहे एक बारा दिवस. प्रश्न क्रमांक चौदा. कोणत्या देशाने चंद्रावर कापसाचे झाड लावले होते? तुमचे पर्याय आहेत एक अमेरिका, दोन भारत, तीन चायना, चार इंग्लंड. अचूक पर्याय आहे तीन चायना. पुढील प्रश्न तुमच्यासाठी. भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त शिक्षित लोक राहतात? तुमचे पर्याय आहेत एक महाराष्ट्र, दोन उत्तर प्रदेश, तीन तमिळनाडू, चार केरळ. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.